नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आमच्या घरामध्ये फरमाईश होती की आम्हाला काहीतरी हलकं फुलकं वेगळं आणि चविष्ट खायचं आहे. तर मी ही भूटानची फेमस रेसिपी एमादाची बनवली होती, जी हिरवी मिरची आणि चीज वापरून बनवली जाते. भातासोबत चपातीसोबत खायला अप्रतिम लागते. शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की तुम्ही एकदा ही डिश बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. त्याचबरोबर तुम्ही हिला साईड डिशसुद्धा म्हणू शकतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या आणि दोन चीजच्या स्लाइस घेतल्या आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते, पण अतिशय चविष्ट असते ही. तर आता आपल्याला लसूण आधी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी इथे लसूण बारीक चिरून घेते, तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला लांबट आकारात चिरून घ्यायची आहे आणि यातल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर ह्या रेसिपीसाठी खूप जास्त तिखट हिरवा मिरचीचा वापर न करता अशी जाड मिरची शक्यतो वापरायची. तर इथे हिरवी मिरची चिरून रेडी आहे आणि लसूणसुद्धा. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक छोटा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापर या रेसिपीसाठी केला जात नाही. तेल हलकंसं गरम झालं की चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण मात्र हलकासा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आणि मग यामध्ये चिरून घेतलेली सर्व हिरवी मिरची आपल्याला टाकायची आहे. हिरवी मिरची टाकली की थोडासा हिला असा डाग पडेल इतपत आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे आणि मग अर्धा कप यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार लगेचच आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मिरची छान मऊसूत आपली शिजून रेडी होते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी ही व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायची आहे, अशी पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहे. आता आपण यामध्ये दोन चीजच्या स्लाइस टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा लगेचच आपल्याला यामध्ये काळी मिरी पावडरसुद्धा टाकायची आहे. काही सेकंदासाठी यावर झाकण ठेवून यातलं चीज असं मेल्ट झाल्यासारखं दिसलं की लगेच यातलं झाकण काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला छान एकदा मिक्स करायचं आहे. आणि यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून चार ते पाच मिनिटासाठी ही मिरची या चीजमध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. तर मी ही भातासोबत खाणार आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त घेतलं आहे. तुम्हाला अगदी अशी पोळीसोबत खायला हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल, पण भातासोबत अशी ही रेसिपी खायला खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही रेसिपी करून बघा, कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.